पक्षानं आदेश दिल्यास वाशिम यवतमाळ लोकसभा लढणार, संजय राठोड यांची माहिती. तर माझं लोकसभेचं तिकीट फायनल झालंय, खासदार भावना गवळींचा दावा. लोकसभेसाठी राज्यात भाजपचं मिशन 23 मतदारसंघासाठी निरीक्षकांची नियुक्ती, वरिष्ठ नेत्यांकडे दिली जबाबदारी. अमित शहांना पंतप्रधान व्हायचंय, संजय राऊत यांचा दावा. तर राऊत हे गांजा ओढून बोलतात, आमदार आशिष शेलार यांची टीका. जालना लोकसभा मतदारसंघातून मनोज जरांगे यांना उमेदवारी द्या, वंचितचा मविआच्या बैठकीत प्रस्ताव, तर 15 ओबीसी उमेदवार देण्याची केली मागणी. आमदार रोहित पवारांचा मंत्री उदय सामंत यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव. कर्जत जामखेडमध्ये MIDCचा प्रस्ताव मंजूर न केल्यानं आक्रमक पवित्रा. लोकसभेच्या तोंडावर एकनाथ शिंदेना दुहेरी धक्का बसण्याची शक्यता, खासदार हेमंत गोडसे ठाकरे गटाच्या तर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवार गटाच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. मरेन पण हटणार नाही, जरांगेंचा निर्वाणीचा इशारा, राज्य सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचा आरोप. हा पक्ष नव्हे गुंडांची टोळी, प्रत्येक आमदारांना SP 25 lakh देतो, विधान परिषदेमधून अनिल परब यांचा गंभीर आरोप. जिथे पोलिसांची गाडी उभी तिथे डान्स बार सुरू, असा दावा. आणि मुंबईकरांना 24 तास पाणी दिलं नाही त्याची श्वेतपत्रिका काढून चौकशी करा, आमदार आशिष शेलारांची मागणी.